हे बघा, बेसन पिठाचे आणि रव्याचे किती सुंदर लाडू तयार झालेले आहेत. न खाताना चिटकणारे न रेलणारे इतके सुंदर लाडू तयार केलेले आहेत आपण. तुम्ही या दिवाळीत नक्की करून बघा. दोन वाटी पिठामध्ये आणि अर्धी वाटी रवामध्ये एवढे सुंदर लाडू तयार झालेले आहेत आपले. इथे आपण हरभरा डाळीचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे आणि त्याच वाटीचा अंदाज आपण इथे तूपसाठी पण घेतले आहे. साजूक तूप घेतलेलं आहे आपण एक वाटी, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटी पिठी साखर आपण दळून घेतलेली आहे. आणि इथे जे पीठ घेतलेले आहे ना आपण, हे जे नॉर्मल आपण रोज वापरायला भज्यांसाठी वापरतो तसं नाही, बारीक नाही दळायचं. इथे मी चार नंबरची जाळी लावून घेतलेली आहे, घरीच दळलेलं आहे मी. म्हणजे आपल्याला असं रवाळ पीठ पाहिजे, तर त्याच्याने आपले लाडू खूप छान येतात, म्हणजे टाळूला चिटकत वगैरे नाही आणि खाताना एकदम टेस्टी लागतात. तर चला आता आपण आधी भाजून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचे आणि रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपण शिरासाठी भाजतो ना तसं छान भाजून घ्यायचं आहे लो ते मीडियम गॅसवर. इथे आपण अजून दोन चमचे तूप टाकलं आणि मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. अगदी खमंग वास येईपर्यंत तुपाचा आणि रवाचा. हे बघा, रवा आपला छान भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता कलरही बदलला आहे आता. आता रवा काढून घेऊया आपण. आता इथे आपण तूप टाकून घेऊया आणि आपल्याला हरभरा डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. आपण अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे, आता पूर्ण नाही टाकलं. आणि ही एक वाटी, असं दोन वाटी आपण पीठ घेतलेलं आहे. आणि हळूहळू तूप टाकू आपण छान मस्तपैकी. कमी गॅसवरच भाजायचं डाळीच्या पिठाला, कारण फुल गॅसवर ते भाजलं जाणार नाही आणि लाडू चिकटतील मग खाताना. इथे आपण आता राहिलेलं तूपही अर्धी वाटी टाकून घेऊया आणि अजून गरज असल्यास आपण नंतर टाकू. आता हे गुठळी मुळेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
सतत पाच सात मिनिट आपण हलवतोय आणि कमी गॅसवर हलवा. पीठ अगदी मस्तपैकी छान कलर बदलेपर्यंत कमी गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. आणि तूप बघा त्याला किती सुटलेलं आहे. अजून दहा पंधरा मिनिटं त्याला कमी गॅसवर भाजायचं. ह्या लाडूला भाजायची मेहनत असते, बाकी अगदी सोपे असतात मग ते. हे बघा पीठ आपण सतत पंधरा ते वीस मिनिट आता भाजलेलं आहे, अगदी कमी गॅसवर भाजलेलं आहे आणि कलर बदललेला आहे. आता ह्यावेळेस काय करायचं आपल्याला, थोडंसं त्याच्यात दूध टाकायचं आहे, म्हणजे ते छान फुलतं. हे बघा दूध टाका, पाणी टाका, पण दूध टाकलेलं चांगलं आणि खूप छान मस्त फुलतंय. हे बघा किती सुंदर कलर येतोय बघा. आणि आता दोन तीन मिनिटात आपण गॅस बंद करूया. दूध टाकल्यावर दोन तीन मिनिट हलवायचं, नंतर गॅस बंद करायचा. हे बघा किती सुंदर कलर येतोय. आता गॅस बंद केलेला आहे मी. आता इथे आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि याला गारू द्यायचं, फॅनमध्ये वगैरे असं गारू द्यायचं. लगेच साखर नाही टाकायची आपल्याला, एकदम गार झाल्यावर मग साखर टाकूया. हे बघा आता ताटात पसरलेलं आहे ते, गार झाल्यावर एकदम कोरडं होणार. आता पातळ वाटतंय ते. आता ह्याच कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊया आणि त्याच्यात आपल्याला पण दहा पंधरा बदाम कुटून घेतले आहेत आणि काजू हे पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवरच, जास्त नाही भाजायचं, दोन तीन मिनिट. हे बघा भाजले गेले. आता गॅस बंद करूया आणि आता हे काढून घेऊ आपण. आता याच्यामध्ये आपल्याला हा भाजलेला रवाही टाकून घ्यायचा आहे. हे पीठ आपण पूर्णपणे गार होऊ दिलेलं आहे भाजलेलं. याच्यातच आपण ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे आवडतील ते टाका. आणि ही दळलेली पिठी साखर.
एक वाटी तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत गोड हवं आहे. आणि हे सगळं आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे सगळं बरोबर गार होऊन जातं आपण भाजलेलं पीठ. त्याला हाताने मिक्स करून घेते.
ते
आता इथे आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची. वेलची आणि जायफळ आपण दळून घेतले सोबत साखर टाकून, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येणार लाडूला. हे बघा, जसं जसं वेळ होईल ते घट्ट होत जाईल. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे शेवटीच टाकायची वेलची पूड आणि मस्तपैकी लाडू तयार करायला घेऊया. मग लाडू करताना जर ते लाडू रेलायला लागले, जमत नसले तर काय करायचं, हे गारू द्यायचं हवेमध्ये पंधरा वीस मिनिट. हे सगळं मिक्स केलेलं राहू द्यायचं लाडूचं आणि नंतर बनवायला घ्यायचे आणि मग ते घट्ट होतं. आधी कसं आहे ना, गरम गरम त्याला तूप वगैरे सुटतं, त्याच्यामुळे लाडू करायला जमत नाही. तर हे गारू द्यायचं. आता वरून आपण मनुका लावणार आहोत. हे बघा किती आपला सुंदर लाडू तयार झालेला आहे आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. तर असेच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे. लाडूची साईज तुमच्या याच्यानुसार ठरवा, छोटी मोठी केवढी करायची. तर हे खूप सुंदर लाडू तयार होतात आणि खायलाही खूप चवदार लागतात. हे बघा, हे बघा आपले किती सुंदर लाडू तयार होत आहेत. आता असेच सगळे लाडू तयार करून घेते मी. तर एवढ्या पिठात आपले सतरा लाडू तयार झालेले, हे सोळा आणि एक देवाला दिलेला आहे. बघा लाडू किती छान चमकतायत आणि कलर किती सुंदर आलेला आहे. बघा आपले मस्तपैकी डाळीच्या पिठाचे अगदी सोप्या पद्धतीने लाडू तयार झालेले, न रेलणारे ना टाळूला चिटकतील आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा दिवाळीसाठी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा बेसन पीठचे आणि रव्याचे लाडू कसे वाटले ते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.